श्री स्वामी समर्थ सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे पाच गुरुवार या पाच गोष्टींचे दान करा स्वामी कृपेने आयुष्यातील अडथळे दूर होतील चला तर ते आपण बघूया गुरुवारी पिवळ्या रंगाला अतिशय महत्व आहे हा रंग प्रसन्नता देणारा तर आहेच शिवाय ऊर्जा देणाराही आहे ती आर्थिक शारीरिक मानसिक अशा कोणत्याही स्वरूपात मिळू शकते अध्यात्मात अशीच ऊर्जा वापरून अर्थात पिवळ्या वस्तूचे दान करून आयुष्यातील अडथळ्यांवर मात करता येणार आहे कसे ते पाहू गुरुवारी आपण दत्तदर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरुच्या मठात जातो मात्र त्याला थोडे वेळेचे बंधन घालायचे आहे आपल्या सवडीने देवदर्शन न घेता गुरुवारी सकाळी अकराच्या आधी देवदर्शन घ्यायचे आहे पुढे दिल्याप्रमाणेच पाच गुरुवार पाच गोष्टींचे दान करायचे आहे पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे यासाठी आपण एखाद्या गुरुजींना पुरहिताला गावातल्या मंदिरातील गुरुवांना पितांबर दान करू शकतो तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकतो ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना आणि पिवळे ब्लाउज पीस त्यांच्या पत्नींना दान करावे दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावेत एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा त्यांच्या क्षणी आनंद शुभेच्छा बनून तुमच्या कामी येईल तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना वाहावी त्यात ऋतुपानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल मात्र वाहिलेले फूल श्रद्धेने वाहावी श्रद्धेने वाहिलेली सुद्धा देवापर्यंत पोहचते त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा चौथ्या गुरुवारी गोड आणि फुटाने यांचा नैवेद्य दाखवा आणि प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा त्याचबरोबर यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करावे आपण सतत येण्याचा विचार करत असतो मात्र या उपायांनी आपली ही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सानिध्य देव पोचतो पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि ती देखील मंदिरात आलेल्या भाविकांना एक एक घास प्रसाद रूपी वाटावी अथवा एखाद्या गरजवंताला दान करावी एखादे कार्य पूर्णत्वास केले असता पूर्णा वर्णाचा नैवेद्य आपण दाखवतो आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपणही हा नैवेद्य दाखवावा सलग पाच गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असला आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागते तसे झाले नाही तरी स्वामींवरील श्रद्धा डळू न देता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेळ पाळावी मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही पाच लक्षणे मला कमेंट कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटन समोर बेल बटन दाबायला विसरू नका जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ येतील हे तुम्हाला पाहायला मिळतील श्री स्वामी समर्थ